नमस्कार मित्रांनो, मी एक आताचे मोठे अपडेट आपल्या समोर स्पष्ट करत आहे. वृद्ध पेन्शन धारकासाठी आता मोठी अपडेट, आताची मोठी अपडेट, पेन्शन धारकाच्या मासिक पेन्शनच्या समस्या होणार दूर. या संदर्भामध्ये Pension News, पेन्शन धारकांना आनंदाची बातमी, वृद्ध पेन्शन धारकांच्या सर्व समस्या होणार दूर. त्या संदर्भात स्पष्टीकरण पुढील प्रमाणे आहे. नमस्कार, आपले सर्वांचे स्वागत आहे. पेन्शन धारकांना आनंदाची बातमी जाणून घ्या. पेन्शन धारकांना सर्व समस्या होणार दूर. मिळतील पेन्शनचे सर्व तपशील घरी बसून. जीवन प्रमाणपत्र आणि फॉर्म नंबर सोळा करू शकाल सबमिट घरी बसून. चला तर पाहू ही महत्वाची बातमी. त्यापूर्वी आपण जर ऍक्टिव्ह एज्युकेशन युट्यूब चॅनलवर नवीन असेल तर हा व्हिडिओला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन अपडेट प्राप्त करण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. ही आपल्या कामाची आणि महत्वाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करायलाही विसरू नका. त्याचबरोबर व्हिडिओ आवडल्यास लाईकही करायला विसरू नका. पेन्शन धारकांना एक आनंदाची बातमी समोर येत आहे. वृद्ध पेन्शन धारकांच्या सर्व समस्या आता होतील शंभर टक्के दूर. पेन्शन धारकांना त्यांची पेन्शन खाते सांभाळण्यात अनेक तांत्रिक अडचणी येत असतात. अनेक वेळा काही तांत्रिक अडचणीमुळे त्यांचे मासिक पेन्शनही सुद्धा बंद होऊ शकते आणि बंद होते. त्यामुळे आता सरकारने त्यांना बरीच धावपळ करण्याची जी पेन्शनसाठी असते ती सरकार कमी करणार आहे. म्हणून त्यामुळे त्यांना आता बरीच धावपळ करावी लागते. भविष्य पोर्टलच्या मदतीने आता पेन्शन धारकांना त्यांची मासिक वेतन, पेन्शन वेतनची रक्कम घरी बसून पाहू शकतील किंवा तपासू शकतात. त्यांना थकबाकी ही याबाबतची माहिती मिळणार आहे. जीवन प्रमाणपत्राची स्थिती देखील त्यांना मिळणार आहे. आता तपासू शकता. या व्यतिरिक्त फॉर्म नंबर सोळा देखील आता सबमिट करू शकतात. केंद्र सरकारच्या पेन्शन आणि पेन्शनर्स कल्याण विभागाने भविष्य पोर्टल सुरू केले आहे. तसेच pensioners Bank of India, S B I, Bank of Baroda, Punjab National Bank, Canara बँका आणि इतर सर्व बँकेच्या खात्यामध्येही पेन्शन असलेले लोक भविष्य पोर्टल वापरू शकतात. भविष्यात सर्व बँकांना भविष्य पोर्टल सोबत जोडण्याचा सरकारचा आता विचार करत आहे आणि होत आहे. भविष्य पोर्टलचा उद्देश मुख्यतः डिजिटल करणे, म्हणजे भविष्य पोर्टल योजना ही डिजिटल करण्याची योजना आहे. पेन्शन सुरू करण्यापासून पेमेंट मिळेपर्यंतची सर्व प्रक्रिया डिजिटल होणार आहे. निवृत्त पेन्शनधारक त्यांचे कागदपत्र भविष्य पोर्टलवर ऑनलाईन सबमिट करू शकतात. सेवानिवृत्ती पेन्शन बाबत पेन्शनधारकांना त्यांच्या खात्याची माहिती मोबाईलद्वारे किंवा ईमेलद्वारेही आता मिळणार आहे. या पोर्टलचे पेन्शनधारकांना काय फायदे मिळणार हे आपण पाहूया. तर चला पाहूया या पोर्टलचे फायदे. सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांची सर्व माहिती आता भविष्य पोर्टलवर असणार आहे. तसेच त्यांच्या खात्यात असलेले शिल्लक रकमेची तपशील सुद्धा ते आता पाहू शकतात. या व्यतिरिक्त पेन्शनधारक पेन्शन स्लिप, फॉर्म नंबर सोळा आणि जीवन प्रमाणपत्राची स्थिती सुद्धा पाहू शकतात आणि सबमिटही करू शकतात. ही या पोर्टलच्या माध्यमातून तपासून पाहू शकणार आहे. तसेच पोर्टलद्वारे पेन्शन देणारी बँक सुद्धा आता पेन्शनधारक बदलू शकणार आहे. पुन्हा भेटूया आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये. तोपर्यंत नवनवीन अपडेट प्राप्त करण्यासाठी भेटूया पुन्हा. तोपर्यंत आनंदी राहा, काळजी करू नका. नवनवीन अपडेटसह आपण नव नवनवीन व्हिडिओ घेऊन लवकरच येणार आहोत. आपला आजचा दिवस आनंदाचा जावो ही ईश्वरचरणी प्रार्थना. Best of luck for your future life. Thank you very much. Lot of thank. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय हिंद.